नमस्कार मानकर साहेब, हे बघा सध्या ह्या कालवीच्या ब्रिजमध्ये आम्ही एवढे कंटाळलो आहोत की नाही, अक्षरशः आमची अक्षी विदारणा झालेली आहे.
बोला. हां
आणि ह्या पुढे आमच्या आता म- विद्यार्थ्यांचं आता शाळा सुरू व्हायची आहे टेंबुल हायस्कूलला, तेव्हा आमची मुलं शाळेमध्ये कशी जाणार हा आमचा पुढचा भेद चालू आहे.
हां हां यावर तुम्ही निर्णय काय घेतलाय?
मग ते आम्ही टेंबोली शा- हा मग तेच आम्हाला एस टी महामंडळाला आम्हाला आम्हाला पहिल्या आधी विचारायचं आहे नक्की आधी काय तुम्ही करणार आहे ते.
निर्णय काय घेतलाय?
त्यात आम्ही नक्की काय करायचं.
तात्पुरता मार्ग आहे ना, तो चार वेळा तयार केला, परत पड जातोय पाऊस.
तात्पुरता मार्ग आहे हा. चार वेळा अक्षरशः चार वेळा ह्या कॉन्ट्रॅक्टरने हे तयार करून सगळा करून टाकलाय पुरा. आणि ॲक्च्युली ह्या पुलाची उंची अजून जवळजवळ दोन फुटं ही होत.
तर मित्रांनो बघू शकता ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो समोर, त्या ठिकाणी खाली बेस दिसतच नाहीये, म्हणजे वरच्यावर काम केलेलं आहे काय माहित नाही. कारण ज्यावेळी ओपनिंग होईल त्यावेळी ह्या पुलाची परिस्थिती काय आहे आणि किती वर्ष टिकेल यावर अवलंबून आहे. नमस्कार मित्रांनो, devachagaddevgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा देवगड राहटेश्वर वाडी आणि वानवडे पावनाई ह्या दोन गावाच्या मध्य सेंटर असलेला ब्रिज म्हणजे हा बघू शकता माझ्या मागे. तर मित्रांनो ह्या ठिकाणी मित्रांनो पाच महिने झाले म्हणजे ब्रिज बांधायला घेतला होता, चव्हाण कॉन्ट्रॅक्टर होता आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने मित्रांनो आजपर्यंत काम पूर्ण केलं नाहीये, अजूनही अर्धवट आहे. आणि खालचा बेस बघितला आम्ही, तोही जमिनीच्या आतमध्ये नाही, वरच्यावर दिसतोय मित्रांनो. आणि अठरा एप्रिलला त्यांनी कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर मित्रांनो आत तात्पुरता रोड दिलेला होता, तोही तीन ते चार वेळा ढासळला. तुम्हाला एक जुना व्हिडिओ पण दाखवतो. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे की एस टी पण बंद होते आणि आता अशी परिस्थिती होते की जास्त पाऊस आला की हा पूर्णपणे तात्पुरता मार्ग आहे, म्हणजे गाड्या जाण्यासाठी वाहन जाण्यासाठी केलेला, तो पूर्णपणे वाहून जातो आणि परत येऊन तो सारखा सारखा करतो. काम हे परफेक्ट व्हायला पाहिजे, कारण कामाचं अचूक आणि चांगल्या पद्धतीने काम केलं नाही तर अशी परिस्थिती निर्माण होईल की ह्या ठिकाणी रहदारीचा मार्ग आहे आणि तळे बाजार किंवा वानवडे किंवा मोंड ह्या बाजून जाणारे माणसं आहेत त्यांचा पूर्णपणे संपर्क तुटणार आणि मित्रांनो अशी हालत होईल की बघायला नको. पुढे बघा लोकांची मनस्ताप झालेल्या लोकांना की काय करायचं ह्या कॉन्ट्रॅक्टरचं, कारण आता शाळा पण जवळ आली आहे, लहान मुलांना पण पलीकडे जायचं आहे, काही मुलं आहेत जे शाळा शिक्षण घेणार आहेत त्यांनाही पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण वेळेवर हा मार्ग चालू नाही झाला तर पुढे अजून पाऊस आहेच मित्रांनो. कारण अजून जून महिन्याची पंधरा तारीखच आहे आज मित्रांनो, आणि अजून तरी अडीच तीन महिने किंवा साडेतीन महिने पाऊस असणार आहे. चला सुरुवात करूया.
अं, लोकांचे प्रतिसाद काय काय आहेत आणि चला.
का काय केलं ना, वरच्या बाजून बांधलं ना.
तर मित्रांनो बघा, गाडी जाते की नाही ते विचारत आहे गाडीवाला आणि त्याच्या मागूनच आपला रिक्षावाला पण येतोय.
दिसतो.
आणि बघूया कशा प्रकारे रोड बनवला आणि ठेकेदाराला तब्बल पाच महिने उलटून गेलेले आहेत मित्रांनो आणि अजूनही त्याचं काम पूर्ण होत नाही. म्हणजे किती दुर्लक्षित केलं आहे ते बघा कामावर.
पर्यायी मार्ग म्हणून
काय प्रत्येक वेळेस तुम्हाला हवी आहे काय?
बोला.
होय होय,
नमस्कार मानकर साहेब.
बोला.
हे बघा, सध्या ह्या कालवीच्या ब्रिजमध्ये आम्ही एवढे कंटाळलो आहोत की नाही,
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट.
हां
अक्षरशः आमची अक्षी विदारणा झालेली आहे. आणि ह्या पुढे आमच्या आता म- विद्यार्थ्यांचं आता शाळा सुरू व्हायची आहे टेंबुल हायस्कूलला, तेव्हा आमची मुलं शाळेमध्ये कशी जाणार हा आमचा पुढचा भेद चालू आहे.
हां हां यावर तुम्ही निर्णय काय घेतलाय?
मग ते आम्ही टेंबोली हा मग तेच आम्हाला एस टी महामंडळाला आम्हाला आम्हाला पहिल्या आधी विचारायचं आहे नक्की आधी काय तुम्ही करणार आहे ते.
निर्णय काय घेतलाय? हो
आता आम्ही आम- आम्हाला एक मोंड आहे, पर्याय काही काय, तर आमच्या
हो आता या संदर्भात तुम्ही बी डी ओ ऑफिस ला जाऊन भेटू शकता, कारण सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी पण भेटू शकता. कारण किती महिने झाले काम हे करताय तुम्ही?
ह्या आता एप्रिल महिन्यापासून काम चालू आहे. ह्या कॉन्ट्रॅक्टरने ॲक्च्युली दोन कामं घेतलेली होती, एक दहिबावचा पूल आणि हा एक कालवीचा पूल.
हो
तिकडचा एक पूल एक अपुरा आहे आणि हा पूल अपुरा आहे.
हो
शेवटी आमच्या मुलांचा अं, शिक्षणाचा प्रश्न आहे हा.
हो
म्हणजे त्यांनी घेतलेली दोन्ही कामं अशी अपूर्ण आहेत.
दोन्ही कामं अपुरी आहेत. ॲक्च्युली मी आता हे बघा, आत्ताच अं, गाडीवर लक्ष्मीवरती बसलोय मी. मी आता दहिबावरून आता आता निघता इथे आलोय.
हा,
आणि माझं घर आहे वानवड्यात धुरीवाडीत, ह्यांना बांधकर साहेबांना माहिती आहे.
हो
आता आम्ही नक्की काय करायचं?
तेच ना.
कारण आमच्या हे बघा, आमच्या मुलाला माझ्या मुलाला गाडी चालवता येते, पण माझ्या मुलाला अजून अठरा वर्ष पूर्ण नाही आहेत.
हो
त्याच्याकडे गाडी आम्ही कशा ताब्- कशी ताब्यात द्यायची मला सांगा तुम्ही आधी.
तेच ना,
हां, मग शिक्षणाचा प्रश्न काय करायचा नक्की पुढे?
तोच तर प्रॉब्लेम करून ठेवला आहे कॉन्ट्रॅक्टरने. चव्हाण कॉन्ट्रॅक्टर आहे ना?
होय होय
बघा मित्रांनो, हे अशा परिस्थितीत तोंड देऊचा लागता, त्या सगळ्या नागरिकांका ती परिस्थिती फेस करूची लागता.
ठीक आहे ठीक आहे. बघा गावातल्यांचा पण प्रतिसाद चांगल्या प्रकारे भेटतोय, कारण ह्या ठिकाणी काम कामाची जी परिस्थिती आहे त्यावरच सर्व ठरलेलं आहे मित्रांनो.
आणि ह्याच्यावरती खंय खंय जाणार, खंय ह्या परिस्थितीत आपण काय करणार ना, ते सगळ्यात महत्वाचं आहे. पर्याय पर्याय काढूची गरज आहे.
आणि दैनंदिन परिस्थिती आलेली आहे ना सध्या,
होय तर
कारण आता तीन काय चार वेळा हा तात्पुरता मार्ग आहे ना, तो चार वेळा तयार केला परत पड जातोय पाऊस.
तात्पुरता मार्ग आहे हा. चार वेळा अक्षरशः चार वेळा ह्या कॉन्ट्रॅक्टरने हे तयार करून सगळा करून टाकलाय पुरा. आणि ॲक्च्युली.
ह्या पुलाची उंची अजून जवळजवळ दोन फूट हवी होती.
हो, आणि तिथे आम्ही बघितलं ना तर खाली दिसत नाही, बेस खाली दिसत नाही, वरच्या वर दिसतोय.
बरोबर आहे. आणि ते ऍक्च्युअली काय होतं माहिती आहे, जेव्हा खाली पाणी भरतीचं येतं
हा.
का
तेव्हा हे पाणी वरचं पाणी पाणी खाली सोडत नाही, खाली हा प्रेशर होतो वरच्या पाण्याचा आणि खालच्या पाण्याचा प्रेशर प्रेशर होतो, पाणी दबलं जातं इथं पुरं.
सोडत नाही, प्रेशर होतो साहेब,
हो, आणि आता हे बघलाच ना तुम्ही आता.
म्हणून मी मागाशी बोललोय देवाक काळजी. आता अशा परिस्थितीत अजून काय बोलणार, कारण मग
देवा काळजी म्हणजे देवा काळजी किती.
हो.
जेव्हा माणसाच्या हातात काही गोष्टी दिल्या जातात आणि त्या माणसाकडून पूर्ण होत नाही, त्यात कामचुकारपणा किंवा निव्वळ थुकपट्टी जर केली तर मग त्यात आमच्यासारखे नागरिक हैसरले भरडले जाणार आहेत.
होय होय होय. आणि ह्याला कारणीभूत काय माहिती आहे तुम्हाला, थोडक्यात तुम्ही सांगू, हा जो निसर्ग बदलला आहे हा केवळ आपल्या माणसामुळेच बदललेला आहे.
बरोबर आहे.
हे बघा, ऍक्च्युअली तुम्हाला सांगतो, आमच्या माझ्या शेजारी एक एक सुक्रूल म्हणून आहेत, ती अशी म्हणते, कसं म्हणजे सकाळी उठली पाण्याला गेली, हा मेलो इलो, मे म्हणजे पावसासंदर्भात तुम्हाला सांगतो, हा मेलो इलो मेलो गेलो, म्हणजे का तुझा का तो देणेकरी आहे का?
पावसाच्या संदर्भात
हा. <laughs>
आपण सध्या निसर्गाचा त्या पाण्यात जर थोपलो नाही तर अजून पाऊस जाऊचो, अजून पावसाची सुरुवातच आता.
हो हो हो. बिकट परिस्थिती आहे.
बिकट परिस्थिती याच्यात आम्ही भरडले जातो म्हणजेच नागरिक
अजून पावसाळ्यापर्यंत तरी होऊ द्या. हो, येणाऱ्या जाणाऱ्यांचे प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. आता प्रत्येक गोष्ट भाजीपाला वगैरे म्हटलं तर भाजीपाला आणि दवाखाना.
हैसरनाच येऊ शकतो. आणि जेव्हा जेव्हा ह्यो ब्रिज तुटलो होतो तेव्हा वानिवडे तामना म्हणजे वानिवड्याचा तामणे, तळेबाजार, देवगड, तळवडे ह्या गावांचा संपर्क अगदी तुटलो होतो. त्यावेळेस काय परिस्थिती
तर मित्रांनो दोनदा तुटलेला परत बांधण्यात आला आणि अजूनही हे काम पूर्ण झालेलं नाही. बघा, तुम्हाला एक जुना व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो ट्रेलर स्वरूपात, तुम्हीच सांगा या कामाला तब्बल किती महिने गेले असेल. आता काही या गावातले माणसं भेटलेली, त्यांच्यानी सांगितलं की तब्बल दुसऱ्यांदा हे बांधण्यात आलं आणि ह्या ठिकाणी इतकं पाणी येतं, इतकं पाणी येतं की पूर्णपणे हे गावाचा पूर्णपणे दोन्ही गावाचं म्हणजे अं, कालवी राटेश्वरवाडी आणि वानिवडे गाव हे पूर्णपणे बंद होतं, वाहतुकीसाठी पूर्णपणे ठप्प होतं.
तो रस्ता हा आहे की तो येवसा गावचा कसं काय
हा?
दररोज वाहतात, दररोज वाहतात, ते ह्या करतात, काम करतात.
दररोज वावता आणि दररोज बनवता,
म्हणजे तात्पुरतं काम करून देतात आणि चालवतात.
हां,
म्हणजे निव्वळ थुकपट्टी.
खूप करतात
अरे काय बोलणार,
दररोज, म्हणजे दररोज
आणि दोन दिवसापूर्वी काय झालेलं,
ते वाहूनच सगळा गेला होता, काय राहिला नाही होता रस्ता.
काय राहिलं नव्हता,
ते परत हे आता हे केलं त्यांनी, कल ह्या केला, टाकला माती साधारण धोंडे बसवला आणि रोलर ठेवला. तो आज तर रात्री गेलो वाहून सगळं.
आज जर पुन्हा मोठं पाऊस येलो परवासारखं तर गेलो.
जाणार सगळं, मग गाडी सगळं बंद.
एस टी तर येतच नाही ना?
एस टी येतात म्हणजे आता काम केलंय म्हणून मध्ये बंद होती दोन दिवस, काम केल्याने कल म्हणून ती रात्री गेली वरती
येता त्याच्या आधी आठ का पंधरा दिवस बंद होती, बरोबर ना?
बंद.
गेल्या महिन्यात.
बघूया आता.
तब्बल आता किती महिने आले त्या काम चालू आहे?
काम चालू आता एक एका जवळ दोन महिने झाले.
तसं नाही, त्याच्या आधीपासून इथे कधीपासून घेतले नव्हतं ताबो?
त्यांनी ते एप्रिलपासूनच चालू केला त्यांनी.
नाही, त्याच्या आधीपासून
एप्रिल महिन्यात नाही, त्याच्या अगोदर काय केलं नव्हता.
नाही, पण ताबेदारी होती त्याची,
हा, त्या ताबेदारी त्याची म्हणजे त्या कसं ते सुरुवात सुरुवात
ताबेदारी होती पण कामाक सुरुवात नाही केलेली आणि.
म्हणजे आळस केलेला आहे.
तर काय पेमेंट काय काय अडकला ह्या करत नव्हते म्हणून त्यांनी का म्हणजे ह्या केल्या नव्हता म्हणून त्या थांबवला नाही.
अच्छा
आणि एप्रिलमध्ये चालू केला आणि मे महिन्यात पाऊस लागला, सगळा गेला.
चला धन्यवाद. आपण हैसर ना हेंका तर सोडूया, पण आता परिस्थिती
मित्रांनो, निसर्ग संपन्न गाव आहे, पण ह्या गावात अशी परिस्थिती आहे की आज केलेला तात्पुरती वाट, म्हणजे ज्या ठिकाणी आता तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी ब्रिज बांधलं जातं, म्हणजे पूल, आणि परत दोन वेळा वाहून जातं.
आतापर्यंत दोन वेळा वाहून गेलो हे पूल आणि दोन वेळा वाहून गेल्यानंतर पुन्हा बनवलेलो असा ह्यो. तर आता किती दिवस टिकतात?
म्हणजे ज ज्या ज्या वेळेला बांधणार त्या त्या वेळेला वाहून जाणार.
अरे आज पुन्हा बघतोय. खैसर चाललास खैसर आज? खैसर चाललास आज? चाललास काय आज? आज काय चाललास तुम्ही?
अभि ए थांब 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 बरा, किती वेळा गेलो वाहून?
घरी तर त्या दिवशी वाहून गेलो होतो ना.
दोन तीन वेळा गेलो.
दोन वेळा गेलो.
हो.
आणि काल पण.
किती वेळा वाहून गेलो? दोन वेळा वाहून गेलो.
हो, परवा दिवशी पण गेलो.
हो.
काल पण गेलो.
पुन्हा आता पावसाची सुरुवात आहे इथे आणि किती दिवस असतील हे सांगितलं, एक पंधरा वीस दिवस पाऊस चालू
आणि ग्रुपवर काय चर्चा चालू आहे? किती दिवस टिकतालो म्हणून?
काय माहिती.
राहत असेल. त्याच्यात दोन वेळा वाहून गेलो. जर पुन्हा पाऊस हे त्यांच्या
चालत दोन दिवसापूर्वी का आला ना?
हा
दोन दिवसापूर्वी होतो रोड यो
नाही, ते साप डबरे पडले होते मोठे एवढे एवढे. गाडी आम्ही हातासून घेऊन गेला होतो.
मग ढकलत.
एस टी,
एस टी नाही येत नाही पुढे, हैसून लाडवसून पाठी गेली.
आणि आता येता एस टी
आता का सकाळची गेली एस टी. हा इली दुपारची नाही, तिथं का इली का माहिती नाही.
सकाळची येता, दुपारची वगैरे अजिबात नाही. आणि संध्याकाळची वस्तीची?
वस्ती आता पण ती पुढे येता की थंय लाडवड थांबता काय ते कल्पना नाही.
ओके
ठीक आहे सर, मी मगाशीच ओळखले त्या टिक्यावर.
चालत. तर मित्रांनो बघू शकता ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो समोर, त्या ठिकाणी खाली बेस दिसतच नाहीये, म्हणजे वरच्यावर काम केलेलं आहे काय माहित नाही, कारण ज्यावेळी ओपनिंग होईल त्यावेळी ह्या पुलाची परिस्थिती काय आहे आणि किती वर्ष टिकेल यावर अवलंबून आहे.
आणि इकडचं पण बघा कसं आहे, ते तात्पुरतं केलेलं आहे. एक हा पहिला एक मोरी आहे, म्हणजे पोरीचा पाईप आहे सिमेंटचा, तो खाली बसला गेला आहे आणि ते दोन वरच्या वर आहेत आणि दोन वेळा मित्रांनो हे बसला गेला आहे. पाणी पाण्यामुळे वाहून जातो आणि रात्री जोरदार पाऊस लागला तरी तुम्हाला सांगतो या ठिकाणी हे जे चिरे टाकून किंवा माती टाकून ठेवलेलं हे आहे, छोटासा तात्पुरता मार्ग आहे, तो उद्ध्वस्त होतो. आणि परत कॉन्ट्रॅक्टर चव्हाण हा तात्पुरता करतो, परत जातो. असं किती दिवस चालणार हे मला कॉन्ट्रॅक्टरशी डायरेक्टली प्रश्न आहे. तुमचं काय मत आहे नक्की कॉमेंट करून सांगा. तर मित्रांनो ही बेस खाली किती आहे तो दिसतोय तुम्हाला बघा, वरच्यावर बेस लावलेला आहे, म्हणजे पूर्णपणे पाण्यात पण नाहीये, म्हणजे पाण्याच्या आतमध्ये जायला पाहिजे होता खोलपर्यंत, तो नाहीये. आणि ह्या पुलाची गॅरंटी कितपत आहे ही ठे कॉन्ट्रॅक्टर किंवा ठेकेदार यांनी नक्कीच द्यावी, कारण हा ह्या गावामध्ये पूर्णपणे पूर्णपणे मित्रांनो सड्यावरचं पूर्णपणे कातळावरचं सबंध डोंगरातलं पूर्ण पाणी ह्या ठिकाणी येतं. आणि ह्या गावाचा आणि Kalviwadi wanivade पावनाई गावाचा संपर्क तुटतो पूर्णपणे. तर मित्रांनो हा पहिलाच असा व्हिडिओ आहे आपला जो ब्रिजच्या बांधणीसाठी आपण लढत आहोत आणि लोकांचे प्रतिसाद पण खूप भेटत आहेत आणि तीव्र प्रतिक्रिया म्हणजे कॉन्ट्रॅक्टरबद्दल आणि हे तात्पुरते काय म्हणतात ते मार्ग बनवले आणि त्यावर रहदारी, जी रहदारी तात्पुरती होते, बरं एक दोन दिवसात बंद होतो किंवा वाहून जातो. ओव्हर जास्त पाऊस आला की पूर्णपणे ओढा या ठिकाणी येतो. हे गाव पण असं आहे की पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि पुऱ्या डोंगराचं पाणी येतं, त्यामुळे हा गाव म्हणजे पूर्णपणे तळे बाजार, वानिवडे, पावनाई पूर्णपणे संपर्क तुटतो, म्हणजे वाहतुकीसाठी पूर्णपणे संपर्क तुटतो. आणि आणि काळजी घ्या मित्रांनो, प्रत्येक आता पाऊस पुढे पुढे वाढतच चालणार आहे आणि ह्यामध्ये तुम्ही स्वतःची जबाबदारी घेणं निश्चितच आहे. आणि कुठे प्रवास करताय तर सुखरूप प्रवास करा आणि चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.